नवजात बाळ जन्मते तेव्हा त्याचा मेंदू म्हणजे एक कोरा कागद असतो आणि त्याच कागदावर सुरुवातीची प्रत्येक नोंद म्हणजे त्याचे भविष्य ठरवत असते. तर आजचा आपला विषय आहे की बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी पहिले शंभर दिवस काय करावे. तर आपण आई बाबा म्हणून त्या शंभर दिवसात काय करतो त्यावर आपल्या बाळाचे बोलणे, शिकणे आणि विचार करणे अवलंबून असते. चला पाहूया मग बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतो. पहिला स्पर्श. आईचा ओलावा जगातली पहिली शिकवण आहे. बाळ जन्मल्यानंतर लगेच आईच्या छातीवर ठेवणे ही एक फक्त कृती नाही, तर ती पहिली शिकवण असते. या स्पर्शातून बाळाला सुरक्षित वाटतं आणि त्याचा मेंदू विश्वास शिकायला लागतो. रोज थोडा वेळ स्किन टू स्किन बाळाला स्पर्श द्या. हे बाळाच्या मेंदूतील ऑक्सिटोसिनचे प्रमाण वाढवते, जे शांतपणा आणि प्रेमाचे हार्मोन आहे. दुसरे म्हणजे बाळाशी बोला. बाळाला कळतंय का? नाही, पण बाळ शिकतोय. बाळाला वाटतंय की त्याला कळत नाही, खरं तर त्याचा मेंदू एक एक शब्द लक्षात ठेवतोय. रोज त्याच्याशी बोला. साध्या गोष्टी, गोड शब्द, गाणी, गोष्टी काहीतरी बोला. हे बघ आई पाणी आणते, तुला दूध हवंय ना, अशा वाक्यातून भाषा, भावना आणि संबंध सगळं शिकतं बाळ. तिसरे म्हणजे डोळ्याचा संवाद. बोलणं न करता मनातले त्याला सगळं कळतं. बाळ तुमच्या डोळ्यात बघतं, कारण तिथे भाव असता, जाणीवा असतात. तुम्ही जेव्हा त्याच्या डोळ्यात पाहून हसतात तेव्हा त्याचा मेंदू म्हणतो, हो ही माझी व्यक्ती आहे. त्यामुळे फीडिंग करताना किंवा गाणी गाताना त्याच्या डोळ्यात बघा. चौथा आहे इंद्रियांची जाणीव. शिकणं म्हणजे केवळ पाहणे नव्हे, तर जाणणेसुद्धा आहे, माहीत करून घेणेसुद्धा आहे. कॉन्ट्रॅस्ट कार्ड्स म्हणजे फ्लॅश कार्ड्स, रंगीत खेळणी, हळूवार आवाज हे सगळं त्यांच्या ब्रेनसाठी व्यायाम आहे. हलकंसं म्युझिक, आईचा स्वर, पंख्याचा आवाज या सगळ्याच गोष्टी मेंदूत साठत आहे. वेगवेगळे टेक्स्चर्स जसं की कापूस, टॉवेल याने त्याचे स्पर्शाचे ज्ञानसुद्धा वाढत आहे. पाचवे आहे टमी टाईम. छोट्या छोट्या हालचाली व बाळाचे मोठे भविष्य. रोज थोडा वेळ बाळाला पोटावर झोपवलं तर बाळ स्वतः मान हलवायला शिकतो, उचलायला शिकतो. हे त्याच्या मोटर स्किल्ससाठी फारच महत्त्वाचे आहे. अगदी दिवसाला दोन मिनटं तरी पुरेशी टमी टाईम पाहिजे, पण त्या टमी टाईममध्ये सातत्य नक्की ठेवा. पुढचे म्हणजे आपल्या बाळाला थोडी शांतता द्या. सततचं टी व्ही, मोबाईल, गाणे, फ्लॅशिंग टॉईज याने बाळाची मेंदू विकास प्रक्रिया ढासळते. बाळाला शांत व हळूवार वातावरण द्या, ज्यात तो स्वतः विचार करू शकेल व आवाज ओळखू शकेल.
शेवटचे व महत्त्वाचे म्हणजे आपल्या बाळाला प्रेमाने प्रतिसाद द्या. तू रडलास ना तर आई आहे, तू रडलास तर बाबा आहे, एवढंच पुरेसं आहे त्याच्यासाठी. बाळाने रडल्यावर त्याला तात्काळ प्रतिसाद द्या. तुमचा स्पर्श, तुमचा आवाज हेच त्याचे जग आहे. त्याचा मेंदू शिकतो की मी सुरक्षित आहे, माझं इथे ऐकलं जातंय. बाळाचा जन्म झाल्यानंतर हेच पहिले शंभर दिवस म्हणजे फक्त काळजी नाही आहे, तर ती तुमच्या बाळाच्या आयुष्याला दिलेलं गिफ्ट आहे. त्याचे बोलणे, तुमचे बोलणे, ऐकणं, स्पर्श, वेळेवर दिलेला प्रेमाचा प्रतिसाद यांनीच त्याचा मेंदू आकार घेत असतो. आणि एक दिवस तेच बाळ तुम्हाला विचारेल, आई मला इतकं नीट शिकवलंस कसं? तुमचे बाळ वाढतंय आणि त्याच्यासोबत तुम्हीही एक आई बाबा म्हणून शिकत आहात. हेच शिकणं आपण सोबत करूया. माझ्या या चॅनलवर मी अशाच प्रकारच्या रील्स, घरगुती आणि मनापासून सांगितलेल्या पॅरेंटिंग टिप्स शेअर करत असते, जे अगदी डॉक्टरांनी सांगितलेलं नसतं पण आईच्या अनुभवातून आलेलं असते. जर तुम्हाला असे वाटत असेल की हे उपयोगाचं आहे तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाळाच्या या प्रवासात आपण एकत्र चालूया.